नमस्कार. पुस्तकाचे नाव एक होता कार्व्हर, लेखिका वीणा गवाणकर. या भ्रमंतीत जॉर्ज जिथे जिथे गेला तिथे तिथे काम करताना तो नजरेला पडणाऱ्या काळ्या बायकांचे चेहरे न्याहाळी. एखादी रुपेरी केसांची बाई दिसली की वाटे, अशीच आपली आई असेल का? आणि समजा असलीच तरी आपण दोघं एकमेकांना ओळखणार कसे? अशाच एका मुक्कामात त्याला दक्षिणेकडे न्यू मॅक्सिकोकडे जाणारे प्रवासी भेटले. हाही त्यांच्यात सामील झाला. न्यू मॅक्सिकोमधील अनेक वनस्पतींनी त्याचं लक्ष वेधून घेतलं. पूर्वी कधीच न पाहिलेल्या नाना वनस्पतींनी त्याला आकर्षून घेतलं. तिथली रानं फुलं गोळा करण्यात तो तासनतास गर्क असे. या उघड्या मोकळ्या हवेत भरपूर वावरल्याने, कष्टही विशेष करावे न लागल्याने त्याचं अशक्त शरीर आता बाळसं धरू लागलं होतं. विलक्षण झपाट्याने त्याची शारीरिक वाढ होऊ लागली. जॉर्ज अंगापिंडाने भरू लागला. एका संध्याकाळी त्या रखरखीत प्रदेशात त्याने पूर्वी कधी न पाहिलेलं एक आगळं फूल, अगदी विलक्षण फूल पाहिलं. बराच वेळ त्या फुलांचं निरीक्षण करण्यात तो रंगला होता. शेवटी जवळची कागदी पिशवी नीट फाडली, कागद हाताने साफसूफ केला, तिथेच त्या वाळवंटात बैठक मारली, त्या विलक्षण फुलाला कागदावर उतरवलं. 15 वर्षांनंतर याच रेखाटनावरून त्याने तयार केलेल्या चित्राचा वर्ल्ड्स कोलंबियन एक्स्पोझिशन मध्ये सन्माननीय उल्लेख करण्यात आला. निवडुंगाशेजारी उगवणारी युक्का अँगस्टिफोलिया नावाची दुर्मिळ वनस्पती असा तिचा परिचय करून देण्यात आला होता. हिवाळ्याच्या सुरुवातीला तो कॅन्ससला परतण्याच्या वाटेला लागला, कारण त्या निवडुंगाच्या वाळवंटात त्याला हवी असणारी शाळा नव्हती. कॅन्ससमधल्या ओलेथे गावी थांबण्याचा त्याचा विचार नव्हता. पण न्हाव्याच्या दुकानासमोर कामासाठी मुलगा हवा ही पाटी दिसली. झालं. जॉर्जच्या पोटापाण्याचा प्रश्न मिटला. चार भिंतीबाहेरच ज्याचं घर त्याला इथे काय नि तिथे काय? या दुकानाच्या मालकाला, नॅट दादाला जॉर्जच्या बोलण्यातला आर्जव आणि आत्मविश्वास आवडला. त्याने लगेच जॉर्जला ठेवून घेतलं. तो दिवस रविवारचा होता. त्यामुळे दुकान बंद होतं. म्हणून गावात शिरताना लागलेल्या ओढ्यावर जॉर्ज स्नानासाठी गेला. भरपूर पोहणं झाल्यावर जॉर्जला पोटोबाची आठवण झाली. गावात बऱ्याच खानावळी त्याने पाहिल्या होत्या. निग्रोंना मज्जाव असणाऱ्या खानावळींच्या दारातला कडवट अनुभव गाठीला असल्याने तो आपली खानावळ जवळ करण्यासाठी निघाला.
पहिल्याच वळणावर त्याची तहानभूक हरपली. वळणावरच्या पांढऱ्याधूप घराने आणि घरासमोरच्या नेटक्या बागेच्या प्रथम दर्शनानेच जॉर्जला खिळवून ठेवलं. तो नकळत त्या बागेत शिरला. त्याच्या छोट्या मित्रांशी त्याची गुणगुण सुरू झाली. घराची मालकीण ल्युसी सीमॉर त्याला पाहून बाहेर आली. तिने त्याची चौकशी केली. उत्तरादाखल त्याने तिच्या बागेतील हायसिंथ्स नीट का वाढत नाहीत ते समजावून सांगितलं. तिच्याकडे कात्री मागितली. गुलाबाची रोपटी ठाकठीक केली. मग तिच्या स्वयंपाकघरातील टेबलावर न्याहारी घेता घेता ल्युसीमावशीला सांगितलं, "शेजारच्या ओढ्यावर मस्त शेवाळी आहेत. ती आणून पसरून लावून टाकतो." जॉर्जचं हिरवं प्रेम पाहिल्यावर आणि त्याची एकूण टापटीप आणि स्वच्छता जोखल्यावर तिने चांगल्या वळणाचा पोरगा म्हणून त्याला आपल्या घरात आसरा दिला. ल्युसीमावशीची राहणी नीटनेटकी आणि आबदार असे. तिच्या धुलाईची ख्याती साऱ्या पंचक्रोशीत होती. सीमॉर दाम्पत्याला मूलबाळ नव्हतं. त्यामुळे त्या विनाअपत्य निग्रो कुटुंबात जॉर्जवर वात्सल्याचा वर्षाव झाला. जॉर्जही काही बांडगुळाप्रमाणे जगणारा नव्हता. जमेल तेवढं काम करतच जाणं हा त्याचा स्वभाव. ल्युसीमावशीचं अंगण-परसू साफसूफ केल्याशिवाय तो बाहेर पडत नसे. शिवाय रोज संध्याकाळी व शनिवारी दिवसभर तो नॅटदादाच्या हाताखाली काम करत असे. कोणताही क्षण वाया दवडणं त्याला पाप वाटे. सीमॉर कुटुंबाने मिनियापॉलिसला स्थलांतर केलं. हे जॉर्जलाही आपल्याबरोबर घेऊन गेले. तिथल्या शाळा अधिक चांगल्या होत्या. जॉर्जच्या उच्च शालेय शिक्षणाची सोय झाली. शिवाय ते गावही वाढतं असल्याने ल्युसीमावशीच्या धुलाई केंद्राची भरभराट झाली. जॉर्ज हळूहळू ल्युसीमावशीच्याच हाताखाली काम करू लागला. तिच्या बरोबरीने कडक इस्त्री मारू लागला. मावशीबाईने त्याला या कामातले अनेक बारकावे शिकवले. कोणतीही गोष्ट कलाकाराच्या वृत्तीने शिकणारा जॉर्ज धुलाईत तरबेज न होता तरच नवल. जॉर्जच्या ज्ञानप्राप्तीच्या भ्रमंतीत त्याच्या जुन्या संबंधितांपासून तो दूर आला होता. त्याचा एकुलता एक भाऊ जिम देवीच्या साथीत बळी गेला होता. त्याच्या आठवणीने जॉर्जचा कंठ भरून येई. त्याच्या हातात हात घालून आपण कधीच फिरू शकणार नाही याचं त्याला मनस्वी दुःख होई. गुलामीच्या समुद्राने हे दोन पोरके जीव फळकुटाप्रमाणे किनाऱ्यावर फेकले होते. खडतर जीवन, आभाळाएवढं दारिद्र्य, अनाथ अनिकेत अवस्था, स्थिर होण्यासाठी तसूभरही सहारा नसलेले. त्यापैकी एक त्या किनाऱ्यावरच्या वाळूतच गाडला गेला आणि विस्मृतीच्या लाटेने परत खेचला गेला. दुसरा मात्र उठून तोंड फिरवून उंच डोंगराकडे चालू लागला होता. त्या समुद्रापासून दूर, दूर, खूप दूर.
जॉर्जने उच्च शालेय शिक्षण मिनियापलिसमध्येच पूर्ण केलं. जॉर्ज आत्तापर्यंत जॉर्ज कार्व्हर म्हणून ओळखला जाई, कारण शाळेत नाव नोंदवताना जॉर्ज एवढंच नाव कसं पुरणार म्हणून पुढे कार्व्हर लावलं होतं. त्याच नावाने तो परिचितात ओळखला जाई. त्या मिनियापलिस गावात आणखी एक जॉर्ज कार्व्हर नावाचा गोरा माणूस होता. त्याच्या व याच्या नामसादृश्यामुळे पोस्टमन पत्रवाटपात घोटाळे करू लागला. ही अडचण टाळण्यासाठी काळ्या कार्व्हरने आपल्या दोन नावांमध्ये डब्ल्यू घुसवला. लोकांनी त्या डब्ल्यूचा वॉशिंग्टन बनवला. जॉर्जनेही वॉशिंग्टनला आनंदाने स्वीकारलं. शेवटी काळ्या जॉर्ज कार्व्हरचं संपूर्ण नाव जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर असं झालं आणि गोऱ्या जॉर्ज कार्व्हरला त्याची पत्रं नियमितपणे मिळू लागली. शालांत परीक्षा पास झाल्यावर जॉर्ज शालांत समारंभासाठी थांबला नाही. त्याचं मन आता डायमंड ग्रोव्हकडे ओढ घेत होतं. आपल्या आईच्या जुन्या लाकडी खोपटाकडे ओढ घेत होतं. त्याचं ते जंगल, त्या टेकड्या, ते ओढे त्याला साद देत होते. आत्तापर्यंत आपण काय मिळवलं हे त्याला मोझेसबाबांना आणि सुझनबाईंना सांगायचं होतं. मायेचा, शाबासकीचा हात पाठीवरून फिरवून घ्यायचा होता. मुख्य म्हणजे आईच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या खोलीत 2 दिवस राहून उदास पोरकेपणा विसरायचा होता. खरंच आई परतही येऊ शकली असेल कदाचित. ल्युसीमावशी त्याचं अंतरंग, त्याच्या भावना जाणून होती. तिने त्याच्या प्रवासाची सारी तयारी केली. साठवलेल्या पुंजीतून जॉर्जने कार्व्हर आईबाबांसाठी भेटवस्तू घेतल्या. आयुष्यात प्रथमच आगगाडीने प्रवास करणाऱ्या जॉर्जला गाडीत बसण्यापूर्वी तिकीट काढायचं असतं हे माहीतच नव्हतं. आत्तापर्यंतचा सारा प्रवास पायी किंवा खटाऱ्यातून झालेला. आगगाडीचा तिकीट तपासनीस गाडीत फिरू लागला, ज्याने जॉर्जकडे तिकीट मागितले. जॉर्जने त्याला सांगितलं की तो मिझुरीमधल्या डायमंड ग्रोव्हला चाललाय. तिकीट तपासनिसाचा विश्वास बसेना. एवढा लहान पोर एवढ्या दूरवरच्या प्रवासाला एकाकी चाललाय म्हणजे विचित्रच. पण जॉर्जने आपल्या मृदू आणि विनम्र पद्धतीने त्याची खात्री पटवून दिली. तपासनीस बिचारा भला माणूस होता. त्याने अर्ध्या तिकिटात त्याला प्रवास करू दिला. त्यामुळे झालं काय, अर्ध्या तिकिटाचे पैसे वाचले आणि अंदाजापेक्षा जास्त शिल्लक जॉर्जकडे उरली. कार्व्हर पतीपत्नीला जॉर्जच्या येण्याने खूपच आनंद झाला. बरीच वर्षं दुरावलेल्या आणि हव्याहव्याशा वाटणाऱ्या आप्ताचं व्हावं तसं त्याचं हृदय स्वागत कार्व्हर कुटुंबाने केलं. साऱ्या गावकऱ्यांनी त्याच्या जिद्दीचं, धडपडीचं, यशाचं कौतुक केलं. त्याच्या ज्ञानलालसेचा त्यांना अभिमान वाटला. जॉर्जचं शिक्षण केवळ पुस्तकी नाही.
त्याचा प्रत्यय गावकऱ्यांना यायला फार वेळ लागला नाही. त्याने सुझनबाईंना ठिकठिकाणचे खास पदार्थ शिकविले. निरनिराळ्या हॉटेलांत तयार होणारी पक्वान्नं करून दाखविली. झालंच तर थोड्या वेळात अधिक कपडे धुण्याची शास्त्रशुद्ध क्लृप्ती गावकऱ्यांना पटवून दिली. मोझेसबाबांनाही गुरांच्या खाण्यात आणि शेतीकामात बाहेरच्या जगाने काय सुधारणा केल्या आहेत त्या खुलासेवार सांगून आपल्या वास्तव्याच्या काळात त्याने त्या सुधारणा अंमलात आणल्या. ठिकठिकाणी पाहिलेल्या नव्या तंत्रांचा, घेतलेल्या अनुभवांचा प्रयोग त्याने डायमंड ग्रोव्हमध्ये करून उत्पादन वाढवून दाखविलं. पुन्हा एकदा मोझेसबाबांना जॉर्जच्या सूक्ष्म निरीक्षणाचा प्रत्यय आला. या बेट्याने रोजच्या कामात त्यातल्या त्यात चांगला मार्ग चोखाळण्याचं तंत्र चांगलंचंगी बाणवलंय. मोझेसबाबांनी मोठ्या प्रेमाने जॉर्जची पाठ थोपटली. रोज रात्री जॉर्ज आपल्या आईच्या खोपटात झोपायला जाई. त्याने ते खोपटं झाडून झटकून साफ केलं होतं. त्या खोपटात आईचा एक जुना चरखा होता, तोही पुसून चकचकीत केला. याच चरख्यावर कातलेल्या सुतापासून विणलेल्या कापडाची झबली आईने आपल्या अंगावर बाळपणीच चढवली असतील. जॉर्जच्या मनात येऊन गेलं, आईशी दुवा जोडणारी ही एक वस्तू. मारियाआत्या व अँडीकाकांनी त्याला कसा आसरा दिला व प्राथमिक शिक्षण मिळविण्याच्या धडपडीत कसं साहाय्य दिलं हे जॉर्जने मोझेसबाबांना सांगितलं. त्यांना भेटण्यासाठी तो निघाला तेव्हा मोझेसबाबांनी आपली घोडागाडी मोठ्या हौसेने आणि आनंदाने जॉर्जच्या ताब्यात दिली. 10 वर्षांपूर्वी याच रस्त्याने शिक्षणाच्या शोधात जॉर्ज पायी निघाला होता, तेच अंतर या घोडागाडीमुळे किती कमी वाटत होतं. निओशोत पोचल्यावर ते गावही बाहेरच्या शहरांपुढे केवढंसं वाटत होतं. मारियाआत्या आणि अँडीकाकांना त्याच्या पुनर्भेटीमुळे खूप आनंद झाला होता. तो दिवस जॉर्जने शिळोप्याच्या गोष्टीत घालविला. त्याने जीवापाड कष्ट करून मिळविलेल्या शिक्षणामुळे त्या दोघांनाही फार समाधान वाटलं. संध्याकाळी जॉर्ज परतायच्या तयारीत लागला तेव्हा त्या वृद्ध जोडप्याचे डोळे भरून आले. मारियाआत्या रुद्ध गळ्याने म्हणाली, "बाळा, तू खूप शिक. तुझ्या ज्ञानाचा उपयोग तुझ्या बांधवांच्या उत्कर्षासाठी कर." जॉर्जने आत्याबाईला आश्वासन दिलं आणि तो परतला. उन्हाळा संपला. डायमंड ग्रोव्ह सोडायची वेळ आली. जॉर्जच्या बांधाबांधीला सुरुवात झाली. मोझेसबाबांची प्रामाणिक इच्छा होती की जॉर्जने आता इथेच राहावं. मिळवलं शिक्षण तेवढं रग्गड झालं. आता आणखी शिकून तरी काय करणार आहे हा? अधिक शिकून काम करायला निरुपयोगी ठरेल मात्र. त्यांनी आपलं म्हणणं जॉर्जच्या कानी घातलं. पण जॉर्जला हे कसं शक्य होतं? त्याने मोझेसबाबांची समजावणी केली. मला खूप शिकायचं आहे.
आत्ताशी कुठे सुरुवात झालीय. खूप पुढं जायचंय मला. मी कॉलेजात जाणार. जेव्हा मी सारं सारं शिकेन, वाचेन, शिक्षकांनी मला शिकवावं असं जेव्हा काहीच उरणार नाही, तेव्हा परमेश्वर आपलं रहस्य माझ्यापुढे उलगडून ठेवील. त्यावेळी मला करण्याजोगं खूप काम असेल. त्याच्या या महान भूमीवर करीन तेवढं काम कमीच असेल. सौ. सुझनबाई म्हणाल्या, त्याला जाऊ द्या. तो म्हणतोय हे खरंच आहे. देव कधी चुकणार नाही. डायमंड ग्रोव्ह सोडण्यापूर्वी जॉर्जने आपल्या आईच्या सूत कातायचा चरखा मोझेसबाबांकडे मागितला. त्यांनी मोठ्या कौतुकाने तो चरखा जॉर्जला दिला. आपल्या आईचं एकुलतं एक स्मृतिचिन्ह घेऊन जॉर्ज निघाला. मेरीचं दुबळं दमेकरी पूर जगवल्याचं समाधान वृद्ध सुझनबाईंच्या मुखावर विलसत होतं. निरोप घेताना तिघांचेही डोळे भरून आले होते. ज्ञानासाठी दाही दिशा धुंडाळणाऱ्या या जीवाची आता पुन्हा भेट.